बघू शकता भाई नन्ना मुन्ना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो फार्म हाऊस मध्ये. तर तुम्ही बघू शकता आम्ही आता फार्म हाऊस आमचा ज्या फार्म हाऊसला आम्ही आज आलोय, कारण गे- गेल्या वर्षी पण आलेलो दोन हजार चोवीसला, आता दोन हजार पंचवीसला सुद्धा दरवर्षीप्रमाणे आता पण फार्म हाऊसला. तर तुम्ही बघू शकता आमचा farm house, Prince farm house. चला तुम्हाला आतली एरिया दाखवतो भाई. काय बघा, साबण वगैरे सगळा कटिंग वगैरे करून घेतलेला आहे.
व्हिडिओ बनवता बनवता आता
आणि इकडे सामान वगैरे सगळं ठेवला आहे. प्लीज बघूया फ्रीज मध्ये काय काय भरलाय. सामान एकच थंडा इज्जत घालवली. दूध बीध सगळा एकदम ओके. आता बाहेरला बघा, आता इकडं आमचा आता किचन रूम, इकडं आता सगळा आमचा सामान वगैरे फ्राय वगैरे
तुकड्या बनवल्या तुकड्या.
या बघ या बघ
चालू आहे. हे बघा आता कलेजी एकदम मॅरिनेट करून कडक मध्ये मसाला बिसाला मारून.
अरे तुकड्या बनवल्या तिच्या.
तो काय करशील आता?
तर चला आमचा
हे मध्ये भांडा नाही,
रवा आहे धाव तिथं.
इथं बघा टमाटर वगैरे कटिंग, टमाटर, कांदा, हे इकडं मटन सगळा सगळा रेडी करून ठेवलाय.
मिक्सर आहे, भांडा नाही. आहे हो भांडा. ते इकडे बी बनवते दोन मिनिटं.
इकडं बघा जग्गू माली एकदम का खोबरा कटिंग करताना.
भिंगऱ्या भिंगऱ्या बरोबर. मेंढ्या बिंड्या पडल्या, ढवाल झाले शाप.
आणि तिकडे बघा साहिल शिवकर काय करतो बघू तुम्हाला दाखवतो तुम्हाला आता. साहिल शिवकर काय तुम्ही करता तिकडं?
तंदुरी मसाला टाकलाय, आता सध्या मॅरिनेशन चालू आहे. तर तिकडं जर तुमची आला लसूण पेस्ट झाली असेल तर घेऊन या.
ठीक आहे. इकडं आता बंटी शिवकर काय चालू आहे इकडे बघा. बंटी शिवकर काय इकडे चालू आहे तुमचा? बघा आता डायरेक्ट इकडे एक ह्यो एक इकडे एक गॅस, ह्यो इकडे एक गॅस, दोन गॅस लावलेले आहेत आता
हे बघ, wild card entry, wild card entry वाला माणूस.
साबण आहे बघ.
डायरेक्ट एकदम ओके.
ए, खार करशील.
आणि आज आमच्या फार्म हाऊसला वाईल्ड कार्ड एंट्री राकेश खरत यांची वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे.
अरे मीठ नाही तो तुला काय
आयुष्यात कधी शिजवलंच नाही खाण्याचं.
बघा इकडे
तिखट खार सगळं.
आज आता आमच्या गँग मध्ये नवीन एक ब्लॉगर सारंग शिवकर ब्लॉगर जॉईन झालेला आहे.
हे बंटे तर मी इथे करू, यो याच्यावर करू.
त्या त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही, लाईक करा, शेअर करा, सगळा करा, फक्त माना पहिला करा.
प्रफुल्ल म्हात्रे गावठी मटण खायला, गावठी मटण.
तर तुम्हाला आता आमचा फार्म हाऊसचा एरिया पूर्ण दाखवतो. तर इकडे आता बघा टेबल वगैरे मस्त लावलेले आहेत. इकडे आमचे साथीदार
आता
माझे बरोबर आले
पूर्ण
नवीन ब्लॉगर आलं.
नाही, बरोबर आले ना त्यांना घ्यावा तुम्ही.
साथीदार रिलॅक्स घेतात. भाई काय आज रिलॅक्स रिलॅक्स पूर्ण.
मग
पोरा या आयुष्यावर कामच केले.
लडाख मारून आलो.
बघा इकडे ड्रीम इलेव्हन, ड्रीम इलेव्हन, पैसा कमाओ, पैसा कमाने की चीज भाई, ड्रीम इलेव्हन.
एवढं रस्ते खराब आहेत ना काही, डायरेक्ट झोपती ना.
बघा आमचा, बघा आता रेन डान्स भाई, आमच्या फार्म हाऊसला रेन डान्स सुद्धा इथं बघा तुम्ही कडक मध्ये. तुम्हाला रात्रीची रात्री व्हिडिओ दाखवतोय रेन डान्सची. आणि इकडं स्विमिंग पूल भाई बघा, एक नंबर स्विमिंग पूल आहे इथं, बघू शकता भाई. नन्ना मुन्ना एन्जॉय करतात भाई. तुम्हाला आता इकडे दाखवतो एरिया. गार्डन सुद्धा या फार्म हाऊसला आहे, हे बघा सुंदर असा गार्डन सुद्धा आहे इथं. इकडं पुढं तुम्हाला दाखवतो, हा आहे आपला स्टार्टिंग एरिया. ज्या स्टार्टिंग एरियामधून आपण येतो ती तो स्टार्टिंग एरिया आहे. नंतर हा तुम्हाला क्रिकेट वगैरे खेळायला, कुठले गेम वगैरे खेळायला एरिया सुद्धा आहे. तिकडं पार्किंग एरिया आहे. आणि आप तुम्ही जर कधी पण फॅमिली वगैरे घेऊन आलात तर तुम्हाला फॅमिलीसोबत पण इकडं एन्जॉय करायला पूर्ण हे स्पोर्ट गेम वगैरे सर घसरगुंडी वगैरे दिलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. आम्ही पण याची मजा घेऊ आज. तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये कशी आम्ही या स्विमिंग पूलची, या खेळण्याची आणि या पाळण्यांची वगैरे कशी मजा घेतो. तर तुम्ही बघा या एरिया मस्त असे झाडं वगैरे, एक नंबर झाडं वगैरे आहेत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सिनेमा सिनेमॅटिक शॉट सुद्धा दाखवतो याची. तुम्ही बघू शकता इथं दीपक शिवकर एकदम म्हणजे मिरची कटिंग करतोय. दीपेश शिवकर, तर तुम्हाला आज फार्म हाऊसला आलो, दोन वर्षापूर्वी तुम्ही नव्हता, या वर्षी तुम्हाला काय वाटते फार्म हाऊसला आल्याबद्दल?
गे गेल्या वर्षी होतो पण या वर्षी नरेश माले नाही ते अफसोस वाटतंय.
तर इकडं बघा, इकडं सलाड बनवतोय जग्गू माली.
मिरच्यांची कमी आहे.
आज आमच्या सोबत प्रज्योत ठाकूर.
मिर, मिर, मिरच्या खपल्या काय मिरच्या?
तर भावांनो तुम्हाला आता रूम पण दाखवतो. आमची रूम एकदम कडक रूम आहे, दोन बेड आहेत एकाच रूमला. हे बघा,
बघा मी झोपताय बघा.
एका रूम मध्ये दोन बेड
दुडू नाही झाला फोटो.
ओके मध्ये.
अरे फोटोशूट आमचा चालू आहे. कसा करू? पोर्ट्रेट मध्ये करू.
इकडं हे ये पोरी, तिकडं दुसरा सुद्धा रूम आहे. दुसऱ्या रूम दुसऱ्या दुसऱ्या रूम मध्ये सुद्धा दोन बेड आहेत. तुम्ही बघू शकता इथं बॅग वगैरे ठेवल्यात, मस्त दोन बेड आहेत. म्हणून तो आता आम्ही बघतो किचन मध्ये आमच्या काय कुकिंग चालू आहे.
पाणी थंड करून ठेवलं, पाणी पाहिजे तू याच्यात टाक बाटली पाण्यात.
बघा, चला साहिल शिवकर बघू आता काय करतो. साहिल शिवकर भाई काय काय आपलं चालू आहे?
चिकन चिकन वाघेश्वरी
चिकन वाघेश्वरी.
ही मॅरिनेशन आहे, त्याच्यामध्ये तंदुरी मसाला टाकलाय,
हे बघा चिकन एकदम मॅरिनेशन करून रेडी करून ठेवलेला आहे.
सगळा तंदुरी मसाला टाकला.
इकडं का कांदा वगैरे रेडी कटिंग करून ठेवलेला आहे. आमच्या आता कुक पण रेडी आहेत. इकडं इकडं आता ढवला ढवल चालू आहे. इकडं बघा, इकडं काय भाई मनीष शिवकर काय भाई?
वाघेश्वरी मटन
इकडं वाघेश्वरी चिकन, इकडं वाघेश्वरी मटन.
अपना ब्रँड आहे भाई, आपण वाघेश्वरचे वाघेश्वरी मटन.
भाई वाघेश्वरी भाई बस काय. इकडं बघा मटन चालू आहे, इकडं एक चालू आहे, इकडे एक चालू आहे.
वाफेवरती आता आम्ही मटन ठेवलेलं आहे.
बघू आता इकडनं जास्त. तर भावांनो आम्ही आता विचारतो आमच्या भावांना फार्म हाऊस कसा वाटला. तर भाई जय भाई, आपला यो फार्म हाऊस कसा वाटला तुला?
एक नंबर मजा येणार आहे. नंतर मजा करतो तरी मी दाखवतो.
नक्कीच. तर सिद्धेश भाई, आपला यो फार्म हाऊस तुम्हाला कसा वाटला? एकदम
सर्व काही ठीक आहे, म्हणजे नरेशची आठवण येते यार, नरेशची आठवण येते.
बघा रेन डान्स चालू केलेला आहे एकदम. बघा फोटो.
ये इकडे इकडे ये, नाचायला इकडे ये. फुल राडा राडा होणार. इथं या नाचायला.
भाई आज मी शूटर आहे तुमचा, मला फक्त शूटर वाला आणला मी. या
मोबाईल आणते ब्लॉगला व्हिडिओ काढता इथं.
हॅलो गाईस, बघा फार्म हाऊसची मजा.
ही पार्सल मला पार्सल म्हणा, ही पार्सल.
काल्या घे, काल्या घे म्हणा.
नाही मला नाही.
तर भावांनो, आम्ही आता आमच्या मेंबरला विचारतो फार्म हाऊस कसा वाटला. भाई, फार्म हाऊस कसा वाटला?
अरे भाई एक नंबर, एक नंबर भाई, एक नंबर, एक नंबर.
तर स्विमिंग पूल कसा वाटला?
तुला कसा वाटला?
भाई एक नंबर.
हिटमॅन शर्मा फॉर रिझन कधी कधी डेलसेनच्या समोर अठ्ठावीस बॉल आठ रन फक्त टी ट्वेंटी ला. भाई तू विचार कर, या बॉल तीन
दोनशे चौसष्ट रन रोहित शर्मा, डबल सेंचुरी आहे, सर्वात जास्त रोहित शर्मा.
अठ्ठावीस बॉल आठ रन जर टी ट्वेंटी ला काढतोय तर काय प्लेअर असेल? लायकी नाही रे काही.
आम्हाला टाटाची नाही वाटत आयाक मला, आम्हाला कालचे शेहेचाळीस मॅच आम्हाला खुशी वाटते.
मंगाशी कधी खेळला सांगते
हे काळ्या मामा
अठ्ठावीस बॉल आठ रन.
जय हो बडे भैया.
या आता थाला बोलतात, थाला आला थाला.
अरे तुमच्या काम नाही, अरे तुमचं काम नाही इथं.
अरे थाला तुमचा थाला, अरे जा.
अठ्ठावीस बॉल आठ रन, अठ्ठावीस बॉल आठ रन, अठ्ठावीस बॉल आठ run.
King Kohli bro, king Kohli.
सगळ्यांना भारी सुनील नारायण भाई.
भाई के के आर हे तयार भाई, के के आर हे के के आर हे तयार.
अरे
लढो भाई, भाई के के आर हे तयार.
सगळ्यात भारी जय ठाकूर.
मध्ये जाऊ दे.
लढो लढो भाई लढो.
रुपये पाच बॉल पस्तीस.
सगळ्यात भारी एकच.
रुपये ठाकूर.
पहिल्या नंबरला जय ठाकूर, दुसऱ्या नंबरला दिवेश शिवकर, तिसऱ्या नंबरला अतुल घरत.
देव ठाकूर. लढा लढा भाई लढा.
तुम्ही फक्त चिंगारी पेटवा, आम्ही तुम्हाला
अरे आई चालू कर.
ए बेटा चहा आयला देतो.
पत्रा चहा झोपून.
चहा आयला पटकन इथं खपल तो. जा हायजा बरोबर आहे.
कोणी म्हणजे काय का बायका आहेच आणते का भरून?
बाई.
चलतंय उठ.
ए, दे पत्या.
ओय. चल चल.
राडा. आजचा आजचा दुसरा दिवस आमच्या फार्म हाऊसला एकदम राडा रे बघा, एकदम राडा केलेला आहे. तर भावांनो, आमचा आता बॅकअप झालेला आहे, पॅकअप वगैरे. आम्ही आता चाललो आहे घरी. तर तो आम्ही आमचे मित्रांना विचारतो फार्म हाऊस कसा वाटला, दोन दिवसाची एन्जॉय कशी वाटली त्यांना विचारतो. भावा,
एन्जॉय तो भारी वाटला, पण तिकडे माणूस आमचा बघा अजून सरी तिकडे गावात उपटते.
हा माणूस खूप चांगला आहे, खूप एन्जॉय केली मुलांनी.
दोन दिवसाचा एन्जॉय कसा वाटला? एक नंबर.
कुणाला यायचं असलं तर येऊ शकता, खूप चांगला आहे.
भाई इकडे इथं ते भाई, तुम्हाला काय वाटलं फार्म हाऊसची मजा?
फार्म हाऊसची मजा काय दोन दिवस.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर आहे. फक्त हमारा मित्र नरेश माले.
नरेश मालीची आठवण एक.
खेल बघा खेल, बच्चों का खेल.
पाय नाही टिकली, पाय नाही टिकली, पाय नाही टिकली, पाय नाही टिकली.
भाऊंनो, आता आम्ही चाललोय, चला आमच्या गाड्या काढतोस. आम्ही आम्ही आता या फार्म हाऊसला अलविदा बोलतो आणि ही व्हिडिओ पण इथंच एंड करतो. तर चला, धन्यवाद.